Hello friend, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहे साधी, सिंपल आणि अगदी सोप्या पद्धतीने व एकदम चविष्ट लागणारी शेपुची भाजीची रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण अगोदर घेतलेली आहे शेपुची भाजी कट करून व्यवस्थित बारीक कट करून घ्यायची आहे. आणि नंतर शेंगदाणे, मिरची, मुगाची डाळ किंवा आपल्याला अदर कुठलीही डाळ जर टाकायची असली तर तुम्ही घेऊ शकता. आणि थोडासा लसूण. मग आपण तेल टाकून थोडंसं जिरं तुमच्या पद्धतीनुसार जर टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तरीही पूर्णपणे ऑप्शन आहे. आणि नंतर आपण त्याच्यात टाकणार आहे डाळ. कुठलीही डाळ घेतली तरी चालेल, मी घेतलेली आहे मुगाची डाळ. आणि नंतर आपण तो मसाला, मिरची, शेंगदाणे, लसूण हा मिक्सरमधून काढून त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण शेपुची भाजी ही कशी बनवायची हे बघितलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.